नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती दोन हजार पंचवीस या आज रोजी झालेला पेपर, त्यामध्ये जी एस आणि gk प्लस मराठी व्याकरण यावरचे आलेले सर्व प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो. ऑल शिफ्ट पेपर ॲनालिसिस, ठीक आहे. तर मध्ये आलेले जेवढे काही क्वेश्चन आहे gk आणि जी एसवरचे, तर सर्व प्रश्नांचे सविस्तर विश्लेषणासह उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. बघूया पहिला प्रश्न आजच्या या सेशनचा आपल्याला परीक्षेला काय विचारलं होतं. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न या ठिकाणी विचारलं होतं बघा, काय होतं बघा, कृष्णा नदीविषयी एक योग्य विधान ओळखा असा प्रश्न परीक्षेला विचारलं होतं. ऑप्शन ए आहे बघा, कृष्णा नदी ही दक्षिण भारतातील महत्त्वाची नदी आहे. ऑप्शन बी होता बघा मित्रांनो, कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन होता, कृष्णा नदीचे उगमस्थान हे महाबळेश्वर येथे होते. आणि ऑप्शन डी होता मित्रांनो, वरील सर्व बरोबर. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय येईल मित्रांनो? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं वरील सर्व बरोबर. ओके, पर्याय डी या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय होतं बघूया. दोन नंबरचा बघा, या ठिकाणी काय विचारलं होतं बघा, वरील सर्व बरोबर आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधी सुरू झाली होती? बघा माहिती असेल तुम्हाला, लाडकी बहीण योजना कधी सुरू झाली होती? पर्याय ए होतं जुलै दोन हजार चोवीस, पर्याय बी होतं ऑगस्ट दोन हजार चोवीस, पर्याय सी मे दोन हजार चोवीस, ऑप्शन डी जानेवारी दोन हजार चोवीस. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? तर जुलै दोन हजार चोवीस या वर्षी बघा मित्रांनो माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झाली होती. मग यावरती सविस्तर आपल्याला काही पॉईंट क्लिअर करून घ्यायचे आहे. बघा काय आहे, तर माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्य शासनाने जुलै दोन हजार चोवीसमध्ये कोणासाठी सुरू केलेली होती मित्रांनो? महिलांसाठी सुरू केली होती. ओके, मग बघा महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये आर्थिक लाभ दिला जातो. ठीक आहे, या ठिकाणी हे महत्त्वाचे पॉईंट आहे. यानंतरच्या शिफ्टसाठी सुद्धा हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय होता बघूया. तीन नंबरचा प्रश्न बघा, वर्ल्ड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट कोण आहे? म्हणजे कोण मित्रांनो, तर अध्यक्ष कोण आहे? ठीक आहे, काय आहे अध्यक्ष हे कोण आहे? प्रेसिडेंटलाच आपण अध्यक्ष म्हणणार. वर्ल्ड बँक ग्रुपचे कोण आहे? तर ऑप्शन ए होता Pradeep Malhotra, option B Ajay Banga, option C Ajay Malhotra आणि ऑप्शन डी वरील नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? तर ऑप्शन बी अजय बांगा. ठीक आहे, तर यावरती आपण काही पॉईंट क्लिअर करून घेऊ. ठीक आहे, बघा आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? तर पर्याय बी अजय बांगा. ठीक आहे, तर बघा वर्ल्ड बँक ग्रुपचे विद्यमान अध्यक्ष कोण आहे? अजय बांगा आहेत. ठीक आहे, त्यांनी दोन जून दोन हजार तेवीस रोजी चौदावे अध्यक्ष म्हणून पाच वर्षांच्या कार्यकाळाची सुरुवात केली. बघा पाच वर्षासाठी यांची निवड झालेली आहे. कधी? तर दोन जून दोन हजार तेवीस रोजी. हे कितवे अध्यक्ष आहे मित्रांनो? तर चौदावे अध्यक्ष आहे. ठीक आहे, हे पॉईंट महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, भारतीय राज्यघटनेत भारतीय राज्यघटनेतील भाग दोन खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन ए मूलभूत अधिकार, ऑप्शन बी नागरिकत्व, ऑप्शन सी मार्गदर्शक तत्व की ऑप्शन डी वरील नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असेल मित्रांनो? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे नागरिकत्व, ऑप्शन बी या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे. मग यावरचे काही क्लिअर पॉईंट क्लिअर करून घेऊ. बघा आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं की ऑप्शन बी नागरिकत्व. ठीक आहे, मग बघा भारताच्या नागरिकत्व नागरिकत्वाशी संबंधित तरतुदी यामध्ये समाविष्ट आहे. भारतीय राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी बघा राज्यघटना भारतीय राज्यघटना कधी लागू करण्यात आली? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाल्यानंतर कोणत्या व्यक्तींना भारतीय नाग नागरिकत्व मिळेल यासाठी या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारला होता. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, पाच नंबरचा प्रश्न आहे बघा, मराठी व्याकरणावरचा प्रश्न विचारला होता. काय होतं बघा, वमन या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? ऑप्शन ए ओकरी, ऑप्शन बी वांती, ऑप्शन सी उलटी की ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वरीलपैकी सर्व. ओके, वमन या शब्दाचा समानार्थी शब्द बघा ओकरी सुद्धा होते, वांती होते आणि उलटी, म्हणजे हे तिन्ही बरोबर असणार आहे, म्हणून आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे वरीलपैकी सर्व. ओके, याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, सहा नंबरचा आहे, मराठी व्याकरणावरचाच प्रश्न आहे. काय आहे बघा, वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? समानार्थी शब्दावरती दोन प्रश्न होते. पहिला पर्याय दिलेला आहे कटोत्री, ऑप्शन बी आहे तुलसी, ऑप्शन सी बागड की ऑप्शन डी वरील पैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असेल मित्रांनो? पर्याय बी तुलसी असणार आहे. ठीक आहे, वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द तुलसी असणार आहे. त्याच्यानंतरचा सातव्या नंबरचा प्रश्न बघा काय विचारला होता आपल्याला परीक्षेमध्ये, गजत लक्ष्मी. बघा काय आहे, गजत लक्ष्मी म्हणजे काय याचा अर्थ आपल्याला सांगायचं होतं. मग पर्याय ए काय आहे बघा, हत्तींसह असलेली लक्ष्मी देवी, पर्याय बी आहे हरिणासह असलेली लक्ष्मी देवी, ऑप्शन सी वरीलपैकी दोन्ही की वरीलपैकी दोन्हीही नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? तर बघा या प्रश्नाचं बरोबर उत्तर होतं पर्याय ए हत्तींसह असलेली लक्ष्मी देवी. ठीक आहे, यावरचे काही पॉईंट क्लिअर करून घेऊ. बघा काय होतं आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर, तर ऑप्शन ए हत्तींसह असलेली लक्ष्मी देवी. मग बघा गजलक्ष्मी ही काय आहे? माता लक्ष्मीचे एक रूपे आहे. ठीक आहे, जिचे वर्णन दोन हत्तीसह केली जाते. ठीक आहे, एवढे पॉईंट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतरचा आठवा प्रश्न बघा काय विचारलं होतं, या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे बघा. दोन हजार सॉरी एकोणीसशे पाचच्या बंगालच्या फाळणीचा जबाबदार व्यक्ती कोण होता? ठीक आहे, मग पर्याय दिलेला आहे बघा, पर्याय ए लॉर्ड बॅलन्सली, पर्याय बी आहे लॉर्ड लिटन, पर्याय सी आहे लॉर्ड कर्झन की पर्याय डी आहे लॉर्ड मेयो. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय होतं मित्रांनो? पर्याय सी लॉर्ड कर्झन. ठीक आहे, बंगालच्या फाळणीचा जबाबदार कोण होता? Lord Curzon. मग यावरचे काही पॉईंट क्लिअर करून घेऊ. बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे काय तर लॉर्ड कर्झन, पर्याय सी. मग बघा ब्रिटिश भारताचा व्हाईसराय लॉर्ड कर्झन यांनी सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच रोजी बंगालची काय केली होती? फाळणी केली होती. ओके, बंगालची फाळणी केली. मग याचा खरा उद्देश काय होता? फोडा आणि राज्य करा, ड्राईव्ह अँड रूल, हे काय होतं याचा उद्देश होता मित्रांनो. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे, येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. बघा याच्यानंतरचा प्रश्न नऊ काय विचारलं होतं बघा, छोटा गंधर्व काय आहे? छोटा गंधर्व हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? पर्याय ए शांता शेळके, पर्याय बी सौदागर नागरात नागनाथ गोरे, पर्याय सी इरावती कर्वे की पर्याय डी भालचंद्र नेमाडे. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो बघा, सौदागर नागनाथ गोरे हे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. छोटा गंधर्व कोणाचे टोपण नाव आहे? तर सौदागर नागनाथ गोरे. ओके, यावरचे काही पॉईंट क्लिअर करून घ्यायचं आपल्याला. बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर काय होतं? सौदागर नागनाथ गोरे. या ठिकाणी बघा याला आपण छोटा गंधर्व असे म्हणतो. ठीक आहे, मग त्यांना छोटा गंधर्व हे टोपण नाव त्यांच्या अद्वितीय गायनशैली आणि अभिजात संगीत नाट्य अभियानासाठी मिळालं होतं. ठीक आहे, मग बघा याच्यानंतरचा आहे भालचंद्र नेमाडे. मग हे भालचंद्र नेमाडे कशासाठी प्रसिद्ध आहे बघा, त्यांनी कोसला, बिढार, झूल, हुल आणि हिंदू यासारख्या महत्त्वाच्या कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या होत्या. ओके, कोणी? भालचंद्र नेमाडे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. बघा दहा नंबरचा प्रश्न काय आहे बघा, राज्यघटनेतील कोणत्या कलमांतर्गत राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करतो? ठीक आहे, काय आहे बघा, राज्यघटनेतील कोणत्या कलमांतर्गत राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करतो? मग बघा या ठिकाणी आपल्याला कलम दिलेली आहे तीनशे, पर्याय बी आहे दोनशे, पर्याय सी आहे दोनशे दोन आणि पर्याय डी आहे दोनशे सॉरी एकशे पंचावन्न. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो बघा, पर्याय सी दोनशे दोन. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला क्लिअर करायचे होते. बघा याच्यानंतरचा प्रश्न आहे बघा बारा नंबरचा आपल्याला काय विचारलं होतं बघा, आयुष्यमान भारत योजना कोणत्या वयोगटाशी संबंधित आहे? मग बघा ऑप्शन ए होता पन्नास वर्ष, ऑप्शन बी आहे सत्तर वर्ष, ऑप्शन सी आहे चाळीस वर्ष की ऑप्शन डी पंचावन्न वर्ष. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? पर्याय बी सत्तर वर्ष. ठीक आहे, मग यावरचे काही पॉईंट क्लिअर करून घेऊ. बघा आता या ठिकाणी बघा प आपल्या प्रश्नाचं उत्तर सत्तर वर्ष होतं. मग बघा आयुष्यमान भारत आयुष्यमान भारत योजना म्हणजे प्रधानमंत्री जन आयोग आरोग्य योजना पी एम जे वाय ही योजना अर्थ सॉरी आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरीब कुटुंबासाठी आहे. ठीक आहे, ज्यांची बघा आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरीब कुटुंबासाठी ही योजना या ठिकाणी आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर तेरा नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, त्र्यंबक बाबूजी ठोंबरे यांचे टोपण नाव काय आहे? मग बघा पर्याय दिलं होतं बालकवी, पर्याय बी कुसुमाग्रज, पर्याय सी ग्रेस की पर्याय डी गोविंदाग्रज. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? पर्याय ए बालकवी. त्र्यंबक बांबू बापूजी ठोंबरे याचे टोपण नाव काय होतं? बालकवी. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही पॉईंट क्लिअर करून घेऊ बघा. मग त्याचं पूर्ण नाव काय होतं? बघा मित्रांनो, त्याचं पूर्ण नाव या ठिकाणी बघा आता कुसुमाग्रज. ठीक आहे, कुसुमाग्रज हे टोपण नाव कोणाचे आहे? तर बघा वि वा शिरवाडकर यांचे टोपण नाव होते. काय आहे? कुसुमाग्रज. त्याच्यानंतर बघा काय दिलेलं आहे? ग्रेस. ओके, आता बघा या ठिकाणी दिलेला आहे नंतरचा ग्रेस. आता हे ग्रेस कोणाचे टोपण नाव आहे? गजानन दिग दिगंबर माधव कुलकर्णी यांचे हे टोपण नाव आहे ग्रेस. ठीक आहे, त्याच्यानंतर गोविंदाग्रज असे कोणाला समजले जात होते? तर राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव आहे गोविंदाग्रज. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आपल्याला. बघा याच्यानंतरचा प्रश्न बघा चौदा नंबरचा काय विचारलं होतं बघा, काय दिलेलं आहे? आर्थिक बाबीशी संबंधित असलेले कलम कोणते? आर्थिक बाबीशी संबंधित असलेले कलम कोणते? पर्याय होता कलम एकशे दहा, पर्याय बी कलम एकशे बारा, पर्याय सी कलम तीनशे साठ की पर्याय वरीलपैकी सर्व. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? वरीलपैकी सर्व. म्हणजे कलम एकशे दहा पण आहे, कलम एकशे बारा आणि कलम तीनशे साठ या ठिकाणी आर्थिक बाबीशी संबंधित आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा काय होता पंधरा नंबरचा प्रश्न. तर या ठिकाणी बघा पी एम आवास योजनेअंतर्गत योजनेमध्ये केंद्र व राज्य यांचा वाटा किती, म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांचा वाटा किती आहे असा प्रश्न आपल्याला केला होता. तर पर्याय ए पन्नास पैकी पन्नास, पर्याय बी साठ साठास चाळीस, पर्याय सी सत्तरास तीस, पर्याय डी पंच्याहत्तरास पंचवीस. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? पर्याय बी साठ प्रमाणामध्ये चाळीस. ठीक आहे, साठ टक्के हे केंद्र सरकारचं असेल, त्यापैकी चाळीस टक्के राज्य सरकारांचा वाटा असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी एवढं लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, सातपुडा पर्वतातील बघा सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? ठीक आहे, सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? पर्याय ए अमरकंटक, पर्याय बी जरगा, पर्याय सी धूपगड की पर्याय डी दिलवाला.
मग ह्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय सी धूपगड हे सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. यावरचे काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला क्लिअर करून घ्यायचं आहे. बघा पर्याय सी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं. मग धूपगड विष-, शिखराविषयी थोडक्यात माहिती बघूया बघूया. मग त्याची उंची किती होती? धूप धूपगडाची उंची किती आहे? तेराशे पन्नास मीटर म्हणजेच चार हजार चारशे एकोणतीस फूट आहे. ठीक आहे. मग आता हे धूपगडाचे स्थान म्हणजे कुठे आहे? तर मध्य प्रदेशमधील पचमढी या ठिकाणी धूपगड हे शिखर आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचे आहे एवढे पॉईंट. त्याच्यानंतरचा प्रश्न विचारला होता बघा सतरा नंबरचा या ठिकाणी काय होतं बघा, मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे. वमन या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा तीन प्रश्न समानार्थीवर समानार्थी शब्दावरती विचारले होते. पर्याय ए ओकरी, पर्याय बी वांती, पर्याय सी उलटी की पर्याय डी वरीलपैकी सर्व. मग वमन या शब्दाचा समानार्थी शब्द बघा ओकरी पण असणार, वांती पण असणार आणि उलटी पण असणार. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? पर्याय डी वरीलपैकी सर्व हे या ठिकाणी प्रश्नाचं करेक्ट उत्तर होता. ओके, त्याच्यानंतर राहिलेला अकरावा प्रश्न आपल्याला बघा काय विचारलं होतं, भारत देश हा प्रदूषणामध्ये कोणत्या क्रमांकावर आहे? मग बघा पर्याय ए पाचवा, पर्याय बी आठवा, पर्याय सी चौथा की पर्याय डी तिसरा. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय डी तिसरा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला समाज कल्याण विभाग भरती यामध्ये आलेले प्रश्न आपण बघितलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, आता यानंतरच्या शिफ्टमध्ये कोणते प्रश्न आले होते ते तुम्हाला मी या ठिकाणी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. भेटूया नंतरच्या सेशनमध्ये.